tuastistar भाग ७. एक दिवस अचानक पाऊस येतो. कार्तिक शोरूममध्ये काम करत असतो. तो काहीतरी काम आहे असं सांगून बाईक घेऊन निघतो. सुप्रियाला कॉल करतो. चल आपल्याला बाहेर जायचंय, कार्तिक म्हणतो. पण कुठे? सुप्रिया विचारते. तू रेडी हो आणि मी तुझ्या घराजवळ येतो. सुप्रियाला कळत नाही काय करावं ते. ती रेडी होते आणि छत्री घेऊन त्याची वाट बघत असते. कार्तिकचा थोड्या वेळात कॉल येतो. तो थोडा समोर थांबला असतो. तिथे सुप्रियाला बोलवतो आणि ती थोडी सावध होऊन कोणी बघत तर नाही ना याचा अंदाजा घेऊन निघते. सुप्रिया जवळ येत असताना तो बाईक स्टार्ट करतो आणि तिला पटकन बसायला सांगतो. सुप्रिया काहीतरी बोलायला जाते पण तो लगेच बाईक काढतो. अरे पण आपण कुठे जातोय? सुप्रिया विचारते. तू आजपर्यंत जी जागा बघितली नाही आहे तिथे, कार्तिक म्हणतो. अरे पण मी माझं काम सोडून आली आहे. कार्तिक, विसरते आता. इतकं काही महत्त्वाचं नसेल ते नक्कीच, नाहीतर तू घरून निघालीच नसती. सुप्रिया गालातल्या गालात हसते. ते दोघे गावच्या बाहेर येतात. एक घाट उतरून थोड्या अंतरावर एक नदी वाहत असते. ती पहिल्यांदा इतका वर्षांनी पाऊस अनुभवत असते. आजूबाजूला कोणी नसतं. ते एका ठिकाणी थांबून बाईक पार्क करतात आणि धरणाजवळ जातात. तिथे थोडा अंतर चालत गेल्यावर एकदम धरणाच्या वरून पाणी बघत असतात. हलका पाऊस सुरू असतो. सुप्रियाने आणलेली छत्री उडून जाते. कार्तिक तिला आपलं जॅकेट देतो. ते एका ठिकाणी आडोशाला बसतात आणि सुप्रिया सगळीकडे बघत असते. निसर्ग, पाणी आणि वातावरण खूप प्रसन्न असतं. त्यांनी तिच्यासाठी चॉकलेट पण आणलं असतं. ती स्माईल करत असते. थोडा वेळ शांत राहून तिला एका फिल्मचं गाणं आठवतं. ती गुणगुणायला लागते.
सावन बरसे तरसे दिल.
तो तिला एन्जॉय करताना बघत असतो. ती त्याला फिल्म्सबद्दल विचारते. फिल्म कशा शूट होतात? कार्तिक तिला सांगतो की जेव्हा स्टोरी आणि स्क्रिप्ट पूर्ण झाली असते त्यानंतर कोण कुठे शूट करायचं आहे ते डिसाईड होतं. मग त्याप्रमाणे तिथे जितके सीन शूट होणार असतात ते एकदाच शूट होतात, परत त्या लोकेशनवर जायची गरज पडू नये म्हणून. तिला प्रश्न पडतो की कसं काय शक्य आहे? पहिला एखादा सीन आणि मध्येच स्टोरीमधला एकदम समोरचा सीन असेल तर मग?
तिचे सोज्वळ प्रश्न ऐकून कार्तिकला पण तिला सगळं सांगायला मजा यायला लागते. तो तिला पूर्ण फिल्म बनवायची पद्धत सांगतो. तिला आपल्या काही शॉर्ट फिल्म्स पण दाखवतो. ती परत परत बघते. तिला पण ही कसं बनवतात यात खूप रस असतो. ती त्याला विचारते, तू आता शूट करत असलेल्या फिल्मबद्दल सांग ना. त्याला एकदम विचार येतो, मी तर कुठली फिल्म करत नाही आहे, मग हिला कोणी सांगितलं? तरी पण तो पुढच्या वीकमध्ये शूट आहे असं सांगतो. ती त्याला म्हणते, मला पण शूट बघायचं आहे. कार्तिक पण होमध्ये हो मिसळतो आणि ती स्वातीबद्दल सांगायला लागते. त्याला अचानक आठवतं की स्वातीने तर सुप्रियाला काही सांगितलं नसेल, पण वेळ चालवून नेण्यासाठी तो काहीतरी थाप मारतो. सुप्रिया परत परत त्याच्या मूवीबद्दल विचारते आणि शूट बघण्यासाठी मागे लागते. असंच निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवून दोघेही आनंदित असतात. एकमेकांशी खूप साऱ्या गप्पा मारतात आणि थोड्या वेळाने घरी निघून जातात. कार्तिक सकाळी 4लाच झोपेतून खडबडून जागा होतो. त्याला प्रोड्युसरसोबत झालेला वाद स्वप्नात दिसतो. तुला कधीही फिल्म बनवू देणार नाही हे वाक्य त्याच्या डोक्यात घुमत असतं. त्याला श्वास घ्यायला त्रास होत असतो. तो बाल्कनीमध्ये जाऊन उभा राहतो आणि पाणी पितो. सुप्रियाचं बोलणं पण त्याला आठवतं की तिला फिल्मचं शूट बघायचं आहे. आपण खोटं बोललो याचं त्याला वाईट वाटत असतं, पण त्यावेळेस त्याला जे ठीक वाटतं तेच तो करतो. त्याच्या मनात काही दिवसांपासून एक गोष्ट सुरू असते. तो आत जाऊन स्टडी टेबलवर बसून थोडा वेळ ती गोष्ट लिहितो. 5 पेजेस लिहून तो बेडवर जाऊन आडवा होतो. आपण काय करतोय आणि किती दिवस हे असंच काम करत राहणार हा विचार त्याच्या मनात सारखा येत असतो. रायटिंग पण सुरू ठेवायचं असं तो मनाशी पक्का करतो. सुप्रियाबद्दल विचार करून त्याला थोडं बरं वाटतं. पण स्वातीने तिला काही सांगितलं तर नसेल ना याबद्दल त्याला काळजी वाटत असते. तिला एकदा भेटायचं तो ठरवतो आणि परत काही फिल्म्स मेकर्सना भेटून नवीन कामाबद्दल प्रयत्न करायचं असं त्याच्या मनात येतं. मागे झालेल्या घटनांचा त्याच्या मनावर खूप खोल परिणाम झाला असतो, म्हणून फिल्म्सचा तिटकारा त्याला वाटत असतो. आपल्याला आपल्या माणसासारख्या गोष्टी सांगता येईल की नाही आणि त्या लोकांना आवडतील का या सगळ्या गोंधळात तो असतो. सुप्रियाच्या आयुष्यात कार्तिकला भेटून एक एक्साइटमेंट परत आली असते. तिने कधीच कुठल्या मुलासोबत इतका वेळ घालवला नसतो. चोरून भेटण्याची तिला थोडी भीती वाटत असते, पण ती आता मोठी झाली आहे आणि शाळेत नाही आहे हे पण तिला माहीत असतं. कार्तिकसोबत जाताना तिला खूप सुरक्षित वाटतं. त्याच्या गोष्टी ऐकत राहावं आणि त्याला कधी परत बघतो अशी तिची अवस्था झाली असते.
ती घरच्यांसोबत कधीच आपल्या आवडीच्या गोष्टींवर बोलू शकली नसते. तशी सवयच तिच्या घरच्यांना नसते. तिला पहिल्यांदा मन मोकळं करायला मिळतोय, यात कुठलाही प्रॉब्लेम येऊ नये म्हणून ती सगळ्या देवांना विनंती करते. दुसऱ्या दिवशी रविवार असल्याने कार्तिक आणि प्रणव भेटतात. कार्तिक खुश असतो आणि लाजत असतो. प्रणवला बघून कळत नाही की हा इतका का खुश आहे. प्रणव त्याला विचारतो, काय झालं रे कार्तिक, रविवारची सुट्टी मिळाली म्हणून खुश आहेस का? कार्तिक बोलतो, तसं काही नाही. प्रणव बोलतो, सांगून टाक लवकर, तू असा खुश असला की मला टेन्शन यायला लागतं. कार्तिक गालातल्या गालात हसतो. प्रणव परत त्याला बोलतो, तू नक्कीच काहीतरी केलंय, तुझ्या डोळ्यात दिसतंय मला मित्रा. कार्तिक थोडा चिडून, अरे चुप रे, काही केलं नाही आहे. पण प्रणव विचारतो, पण काय? कार्तिक त्याला शेवटी सांगून देतो, मी सुप्रियाला जाऊन भेटलो आणि तिचा नंबरसुद्धा घेतला. प्रणव, काय बोलतोयस, कसं काय शक्य आहे हे? तुला काळी चिमणी वगैरे तर सापडली नाही ना? कार्तिक परत चिडतो, काहीही फालतू. प्रणव खुश होऊन बोलतो, मस्त प्रगती आहे, अजून सांग काय झालं पुढे? लपू नको हा, काही गरज पडल्यावर मीच आहे मदतीला, विसरू नको. कार्तिक एक्साइटमेंटनी सांगायला लागतो, आम्ही बाहेर पण भेटायला लागलोय. प्रणव आश्चर्याने म्हणतो, अरे म्हणजे ती पण तुझ्या इंटरेस्टेड आहे तर? कुठल्या देवाला नवस बोलला होतास मित्रा? अरे मॉलमध्ये अचानक भेट झाली आमची. प्रणवला डाऊट येतो. तो म्हणतो, अरे वा अचानक? मी असा कितीदा मॉलमध्ये गेलो आहे, मला कसं कोणी अचानक नाही भेटत, कमाल आहे. कार्तिक शांत होतो. प्रणव विचारतो, काय झालं रे, शांत का झालास? कार्तिक श्वास घेतो आणि बोलतो, मला वाटते तिला पण मी आवडत असणार बहुतेक. प्रणव, मग त्यात सिरियस व्हायला काय झालं, ही तर चांगली गोष्ट आहे. तिच्या आईची भीती वाटत आहे का तुला? कार्तिक सांगतो, मी तिला आता जेव्हा भेटलो तेव्हा ती मला माझ्या पिक्चरबद्दल विचारत होती, तुझा कुठला पिक्चर? कार्तिक. त्यावर कार्तिक म्हणतो, मला पण तोच प्रश्न पडला. मी तर तिला काहीच जास्त सांगितलं नव्हतं, पण तिच्या बोलण्यावरनं मला जाणवलं की तिला माझ्याबद्दल कोणीतरी आधीच सांगितलंय. तुझ्याबद्दल कोण सांगणार तिला? प्रणव पण विचारात पडतो.
मी पण तिला खोटं सांगितलं की माझ्या पिक्चरची शूटिंग सुरू आहे म्हणून. प्रणव, तू खोटं का बोलला तिला? तुला माहीत आहे किती प्रॉब्लेम होऊ शकतो? तिला माहिती झालं तर? कार्तिक, मला नाही सुचलं तेव्हा, मी बोलून गेलो. आता तिला माझ्या पिक्चरचं शूटिंग बघायचं आहे. एक मिनिट, स्वाती तर तिला भेटली नसेल ना? प्रणव म्हणाला. पण ती असं कशाला सांगेल? हां, होऊ शकतं यार, कारण तिलाच माहिती आहे माझ्याबद्दल सध्या. कार्तिकसुद्धा प्रणवच्या मताला सहमत होतो. आपण एकदा स्वातीला जाऊन भेटूया का? प्रणव म्हणाला. हो, स्वातीला भेटलंच पाहिजे. नक्की काय चाललंय समजायला हवं, नाहीतर माझी वाट लागेल. एकतर मी खोटं बोलून बसलोय. कार्तिक थोडा घाबरलेला. प्रणव, पण स्वातीला तू सांगणार काय? तिने सांगितल्यानंतरही तू तिला जाऊन भेटला, ती पण जाम भडकेल तुझ्यावर. हो यार, मी तर हा विचार केलाच नाही. एकतर मी तिला काही सांगितलं पण नाही. कार्तिकच्या मनात आता चलबिचल सुरू झालेली. जाऊ दे, एकदा तिला भेटून तर घेऊ, सगळं क्लिअर होईल. कॉल कर तू स्वातीला, आज रविवार पण आहे, ती फ्री असेल तर बघ. प्रणव कार्तिकला धीर देत म्हणाला. कार्तिक स्वातीला कॉल करतो. स्वाती कॉल उचलते. हॅलो, बोल कार्तिक. कार्तिक, हाय स्वाती, कशी आहेस? कुठे आहेस? बिझी आहेस का? हो, कॉलेजमध्ये एक टेस्ट होती, पण बोल ना, काय झालं? स्वाती विचारते. नाही, असं काही नाही, आज सहज आठवण आली. स्वाती, कार्तिक, तुला सहज आठवण, ती पण माझी, शक्यच नाही. नक्कीच काहीतरी गोंधळ केला असणार तू आणि प्रणवने मिळून. कार्तिक प्रणवकडे बघतो. हो, नाही, तसं काही नाही, आज सुट्टी असेल तुला म्हणून म्हटलं चला बोलावं, भेटावं. स्वाती, चालेल, मी निघाली की कॉल करते तुला, सध्या मला थोडं काम आहे. कार्तिक, हो चालेल, सॉरी तुला डिस्टर्ब केल्याबद्दल. स्वाती कॉल ठेवते आणि क्लासरूममध्ये पेपर्स जमा करत विचार करायला लागते. आज अचानक कार्तिकचा कॉल कसा काय आला? एकतर आपण सुप्रियाला गरज नसताना काही गोष्टी वाढवून सांगितल्या, आता कार्तिक का भेटायचं म्हणतोय?
असंही होऊ शकतं की त्याला परत तिच्यासोबत बोलायची इच्छा होत असेल. त्याला कोण सांगणार ती काही इतक्या सहजासहजी भेटणार नाही. कार्तिकच्या घरासमोरच प्रणवसोबत तो स्वातीच्या कॉलची वाट बघत असतो. तेव्हा त्याला त्याच्या आजूबाजूला राहणारे 7-8 लहान मुलं कार्तिकला खेळायला यायचा आग्रह करतात. कार्तिक, अरे मी महत्त्वाच्या कामात आहे सध्या. एक लहान मुलगी कार्तिकला म्हणते, कसले काम करतो तू, कालपर्यंत तर खेळायचा आमच्यासोबत. प्रणव कार्तिककडे बघतो, तू लहान मुलांसोबत खेळतोस? एक दोनदाच खेळलोय. लहान मुलगा, टाइमपास करतो, चल एक मॅच खेळ. अरे आज मी खरंच महत्त्वाच्या कामात आहे, कार्तिक त्या लहान मुलांना सांगतो. प्रणव, तू लहान मुलांसोबत खेळतोस? प्रणव हसतो. कार्तिक त्यांना पुढच्या रविवारी खेळूया असं प्रॉमिस करतो आणि त्यांना घालवून लावतो. तरी ते दुरून त्याला आवाज देत राहतात. प्रणव खूप हसतो. कार्तिकचा चेहरा बघण्यासारखा झाला असतो. कार्तिकचा मोबाईल वाजतो. स्वातीचा कॉल असतो. स्वाती, हां कार्तिक, अरे कुठे भेटायचंय? कार्तिक प्रणवला विचारतो. प्रणव हळू आवाजात त्याला इशारे करत हळूच बोलतो, कॅफे. कार्तिक त्याला नको बोलतो आणि म्हणतो, स्वाती तुझ्या कॉलेजजवळ चाट कॉर्नर आहे ना, तिथे ये तू, आम्ही पण पोचतोय लगेच.
नमस्कार मंडळी, तुम्हाला जर या कथेचा हा भाग आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसाच पुढचा भाग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.